याला पाणी चाक हे चाल रे शिवाचा.
पॅन्ट घाल त्याला. काय चालू आहे बाई मेकअप? हिरोनी ते काय उड राहिली? उघडीत नसत्या ना ते, आज ती कोणाच टाकीत राहत्या.
मोठं ते
उघडीत नसत्या, असंच टाकीत राहत्या.
त्याला इकडं तिकडं करावं लागत.
फिरा लागत त्याला नेसतं तिकडे. माहीत नाही साहित नाही, चालली शिकावा. हम्म.
हम्म म्हणतो कुठू असं सु करून देतो ना अशी घातली.
छिद्र पाडेल नसन त्याला. हे बरं इकडं
हे काय चितलं
तुला सांग काही त्याच्यात. बरं.
हे बी बोललेच शिवा.
निघ
जरी बाहेर
निघाल ना मग आता? निघलं का?
लय.
घे चोपडून मग, जादा हो का कमी हो. खायला की सोपाड्यान खायला की काय लगी हिरोनी थोडी दिसणार आहे तू. हा, कसं काय एवढी बाहेर नाही दिसत पण
तू पहिले सर
भिकारवानी दिसू राहिली. काय बाई? अ, ते मेकअप कर, पावडर लाव, पावडर लाव, पावडर.
हिरोनी दिसून येतं काय
काय पावडर लाव ना.
आता पा लागल त्याला.
पावडर
आता हिरोनी दिसून
काही दिसत नाही हिरोनी.
अभी मजा
होय दे ना काढू. अगन भारी दिसू राहिली.
अभी टिकली लगाती तुमको बचाते नहीं का हिरोनी.
टिकली टुकली तर मम्मीलाच सांगून देईन मी आता. टिकली काढली होती म्हणून हिना लावाला. तर पावडर लाव शिवा तू. तू पावडर तर लाव. चाल मग चहा घ्यायची आपल्याला, चाल.
दीदी पाहून आपण दीदी दीदी दी सुरायला त्याच्यात. तू पाय दीदी, पाय बरं दीदी, पाय बरं दीदी. नीट धर तू, लगे वाकडा तिकडे धरतोय. काय किती नाही लागली रे भाऊ. टिकली लागलीच नाही. असं धर, असं असं धर ना, सरळ धर असं. अरे पाऊस आला लय शिवा, पाऊस. अरे बाप, अरे बाप, किती पाऊस आला. लय पाऊस बाहेर पाय, किती पाऊस पडले पाय. पाणी पाणीच पाणी झालं शिवा सगळं. किती पाणी झालं रे, किती पाणी. कुठे गेला तो काका? कुठे गेला? लांब गेला कुठं? दुकानात? बापरे, दुकानात गेला काय? ही पाय हिरोनी पाय, टिकली कशी लावली येडी वाकडी, उलटी लावली ती, सोयीची बी नाही लावली तो. मोजून काढली का? मी सांगेन आता तुझ्या मम्मीला, हिनलं टिकल्या काढल्या म्हणून तिडून. बाप्पा किती पाऊस आला रे बाप, किती पाऊस आहे शिवा, कुठून पडतो रे? हा झेंडे पाय, झेंडे किती झेंडे? दहा पाच किती मोज बरं झेंडे, मोज ना झेंडे, मोज झेंडे. हो इकडं पडला पाऊस, कुठं पडला पाऊस? बापरे. बाप्पा कर बरं. मंदिर कुठे आहे मंदिर? हा बाप्पा कर, बाप्पा कर ना बाई. कोण करीन मग बाप्पा? हा दीदी पाय बरं काय करती दीदी. चहा झाली पाहू आपण चहा चहा पाय कशी करते ती.
आता किती
नाचून दाखव बना, नाचून.
पावर आता किती भारी दिसते मी.
गण भारी दिसू राहिली हिरोनीची, दुसरी हिरोनी दिसू राहिली. पाय कशी मकड राहिली हिरोनी मानल्यावर. अभ्यास करायचा म्हणलं तर काही येईना तिला, मग एवढं ती कशी उळत होती रे? ए करीत होती आहे ना, शायनिंग मारती निसतीच, काही येत नाही. पाय पाय बरं तू जा, चहा घे, चल चहा घ्यायची कोणाला घे चहा?
काय तुला घ्यायचे का?
मला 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 बैस इकडं मग खाली बस, खाली बस ना.
बिस बिस नाही घे खाली बस.
खाली बसल्यावर देणार आहे, सगळ्याला देणार आहे खाली बसल्यावर.
बिस्किट देऊ का? बिस्किट देऊ का?
बिस्किट इकडे बिस्किट बुडून खायचं, बुडून
आहे ना बिस्किट आहे. बस काय
बुडून खाय, बुडून
मी बिस्किट आणते, तू बी बिस्किट
काय. मकडून राहिली चहा ढोस ना, मकडेल बांदरच आहे. शायनिंग आणून निसती. चहा पी म्हणलं तर ते नाही दिला. रिकामी शायनिंग आणून राहिली बसल्या बसल्या. पाय शिवा कशी शायनिंग आणते पाय, कशी करती शिवा, <laughs> कशी करती दीदी, अशी अशी करती. हॅट हॅट हॅट. चहा पिऊन घे चहा,
यायचं सगळं आणलं.
बाकडं तिकडं बघ
काय वाकडे तिकडे काय त्याच्यात?
तू बी खायन त्याला दे.
आई शिवाय येतोय मी येतोय. एवढं मोठा फुल आहे हो.
ते आहे ना आणलं
कोणती टेकडवाली मी माहित आहे पप्पा काय
आज मी आलो तुला एक कप दूध या कोण चहा नाही घेत तिला मग आपण दादा आलो
मला ऐकू येतं त्याला, मला ऐकू येतं.
हा मग लागेल ना पडन का?
पप्पा गेले दोन हे मोठा खडा दहा रुपये राहिले. दे ना. दे तसं वाया दे दे त्याला दोन.
काय तू झालं मग?
हा
संपलाई.
दोन्ही घेऊन तेवढं नुसतं टमाटर खाल्लं दे खाऊन दे. नाही लागत पप्पाला. नाही
तू खाय शिवा, तू खाय.
नाही लागत पप्पा, नाही लागत. खाल्ले पप्पा, खाल्ले उडून नाही.
तू खाय, तू खाय ना.
बडे बडे.
एवढं दिलं खाऊ नाही खाणार लागत नाही तुला.
फिनिश कर, फिनिश फिनिश. सांडांना पिन नीट.
कोणते गरबा?
मुस्कर तोंडिया.
बस. हा बघ अय नीट कर नीट.
ऐ लोळू नको येते, नीट बस.
हा हा
कुलू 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 कुलू.
बंद जाय बघ. ए, पण लात मारून बाई ग, दांडी गेली गेली दांडी.
नाही गेली.
त्या तिकडे दांडी पडली कपाटाला लागली.
ऐ उचल बरं येते,
हा.
वय पाय घुसल तुमचा.
उचल उचल. कोणा पडला कप? ते तिकडे पाय, ते तिकडे.
जरा जरा जमत नाही.
कोणा फोडला रे कप?
कुठे आहे
कप कोणा फोडला? तो फोडला का? बर तेवढीच फेकती बाहेर इकडं
अजून कुठे आहे?
पाय घुसल बाई जाणून गेली.
टाक ह्याच्यात हातात, आता टाक बाहेर फेकू आपण.
मी मी
तुला फेकते का? गेला कप फुटून.
कोण आहे केलं? कोणी केलं हे?
त्याला बसवत नाही सांगितलं पण
तुला फेक तिकडे. झाडू आण शिवा, झाडू झाडू आण, झाडू आण. ए माकड तोंडिया, झाडू आण, झाडू. हे झाडून घे. कप फोडला ना तो? कोण फोडला कप? हा मॅच फोडला म्हणतो काकीन. कोणा फोडला? गेला कप फुटून.
त्यांना तुला सांगते सरक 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 बाई सरक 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 सरक.
और और मुझको भी कर लो.
खड्यावर गिड्यावर काही नाही.
आ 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 मग तू लोक लागले
बाथरूम जायचंय का? बाथरूम जायचंय मला, सोड. तो लावेल तो
कडी कडी.
सोड त्याला, नको हे करू, पडन ते ना. कोणा ये दे, सोड त्याला.
ते बी भलते नाटके करतोय. पडन का ते हो? बोलला इकडं.
वा इकडं, तिकडं वा. पुढं वा, पुढं वा.
सोड तू बाजूला नाही दे. पोरगा पडन बरं का तोंडावर. सोड झाला वर इकडं तो बी
करे करे.
खाऊन द्या त्याला.